योगेश केदार हा व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांच्यावर सतत बोचरी टीका करत आला आहे आणि आणखीही तो करत आहे. तो म्हणतो की आमच्यासारख्या जाणकार व्यक्तींना जर जरांगे पाटील यांनी महत्त्व दिलं असतं तर रिकाम्या हाताने मुंबई सोडण्याची वेळ आज मराठ्यावर आली नसती. मुंबईमध्ये जर पाटलांनी आणखी 2 तास वेळ दिला असता तर मराठा समाजाला आज आरक्षण मिळालं असतं. सरकार पूर्णपणे गुडघ्यावर आलतं, मुंबई आपल्या ताब्यात होती, परंतु जरांगे पाटील यांनी माझं काहीही न ऐकल्यामुळे मराठ्यांना हा परिणाम भोगावा लागतोय. योगेश केदार हा सतत मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलत आहे, तो आणखीही थांबण्याचं नाव घेत नाही. परंतु त्या व्यक्तीचंही एका बाजूने खरं होतं, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी सर्व पूर्ण मराठा बांधवांचं ऐकायला पाहिजे होतं. तोही चुकीचं बोलत नव्हता, कारण की मराठा समाज हा खुणगाट बांधून गेला होता की यावेळेस मुंबईमधून आरक्षण घेऊनच येणार, गुलाल उधळत येणार. परंतु आणखीही मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं नाही. जरांगे पाटील हे देखील मराठा समाजासाठी अनेक वर्ष लढत आलेले आहेत. ते मराठ्याचा विश्वासघात करणार नाहीत हे मराठ्याला विश्वास आहे. परंतु जर सरकारनेच हा फसवा GR काढला असेल तर यात मनोज जरांगे यांची देखील काही चूक नाही असं मला तरी वाटतंय. परंतु जाणकार लोकांचं ऐकायला पाहिजे होतं हे योगेश केदार म्हणतोय, हे देखील त्याचं खरं आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यात काही वेगळंच असेल असं समजूयात आणि आता पुढच्या वाटचालीसाठी सुरुवात करूयात. देवेंद्र फडणवीस यांनी आपलं स्पष्ट मत सांगितलं आहे ओबीसीच्या मेळाव्यात की ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांनाच ओबीसी मधून आरक्षण भेटेल, तोच कुणबी होईल, इतर मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही, हे स्पष्ट मत देवेंद्र फडणवीस यांचं आहे. तर पाहूयात आता किती कुणबी नोंदी सापडतात आणि मनोज जरांगे पाटील यांची पुढे वाटचाल काय असेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. तुमचं मत या विषयावर काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.